नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज एक आणली मस्त अशी वाळवणाची हेल्दी अशी रेसिपी. तर आपण खूप वेळा गव्हाच्या कुरडया वगैरे करतो चिक काढून. चिक काढल्यानंतर बघा असा भुस्सा राहतो त्याचा गव्हाचा. हा बघा, हा भुस्सा मी थोडासा दोन दिवस वाळवून घेतलाय. आणि ह्याच्या करायच्यात आपल्याला भातोड्या, भातोड्या म्हणा किंवा पळी पापड म्हणा, त्या भातोड्या आपल्याला करायच्यात. आणि ते आपण करतो ह्या भुस्सापासून. हा भुस्सा म्हणजेच काय, फायबर आहे, जे आपल्या पचनशक्तीसाठी चांगलं असतं, पचनासाठी हे चांगलं असतं, रेचक असतं म्हणजे ते की आपल्या खाल्लेल्या गोष्टी ज्या हे आहेत पदार्थ आहेत ते पचन होण्यासाठी हे फायबर आपल्याला मदत करतं. म्हणजे पौष्टिक अशी रेसिपी होणार आहे ही. आणि त्याच्याबरोबर ह्याच्यामध्ये जाणार आहे ज्वारी. बघा, हे चार वाट्या मी घेतलेला आहे गव्हाचा भुस्सा आणि दोन वाट्या घेतलेले आहे ज्वारी. ज्वारी आहे ना ती घेतलेली. ज्वारीच्या जागी तुम्ही बाजरी सुद्धा घेऊ शकता, कोण कोण तांदूळ पण घालतात, पण मी आमच्या आईच्या आई जशी रेसिपी करते तशीच रेसिपी करते, तर ती ज्वारी वापरते, तर मी ज्वारीच वापरणार आहे. तर दोन वाट्या ज्वारी आहे, चार वाट्या गव्हाचा भुस्सा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, ही आदल्या दिवशीची प्रोसेस आहे बघा, ही आदल्या दिवशीची प्रोसेस आपल्याला करायची ज्वारीची. तर ही ज्वारी आहे ना आपल्याला भरडून घ्यायची आहे मिक्सरमध्ये, त्याची कणी काढून घ्यायची आपल्याला मिक्सरमध्ये. मग पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगते. तर ही मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भरडून घ्यायची ज्वारी. तर बघा ह्या पद्धतीने आपण ही बारीक करून घ्यायची. बारीक म्हणजे थोडीशी कणी कणी राहिली पाहिजे त्याच्यामध्ये, इतकं बारीक करायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धी ज्वारी वगैरे राहायला नको, ज्वारीचे तुकडे राहायला नको आपल्याला, कारण ज्वारी शिजायला वेळ खूप लागतो. तर बघा हे बघा जाडसर अशी आपण कणी करून घेतलेली दिसत असेल तुम्हाला. एका भांड्यात काढून घ्यायचं त्या पद्धतीनं मी. आणि चाळायचं नाही वगैरे काय नाही, जर मोठे तुकडे दिसले ज्वारीचे तर चाळून नक्की काढा. पण आता बघा याच्यामध्ये अजिबात नाही आहेत मोठे तुकडे. आणि पीठ वगैरे आहे तर पीठ वगैरे तसंच घ्यायचंय आपल्याला. तर बघा ज्वारी सगळी मी अशी कणी करून घेत, कणी कणीपेक्षाही बारीक असं करायचंय आपल्याला, खूप कणी पण ठेवायची नाही. तर बघा गव्हाचा जो भुस्सा होता तो पण आपण मिक्सरमधनं काढून घेतलेला. खूप पीठ नाही करायचं, एखादा गहू असेल तर काढून टाकायचा. हे बघा या पद्धतीनं आपण मिक्सरमधनं आपण गव्हाचा भुस्सा आहे तो काढून घेऊ. तर बघा आपण जो गव्हाचा भुस्सा होता तो पण बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. आता कोणी कोणी बारीक नाही करत, तसंच ठेवतं. तशा पण भातोड्या चांगल्या होतात, पण मी जरा बारीक केलेले आहे.
तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तसेच तो भुसा तसाच वापरला तरी चालणार आहे. हे बघा, ओबड धोबड असं बारीक करायचं, त्याला जास्त बारीक नाही केला. चला पुढची. तर आता आपल्याला काय करायचं, ही ज्वारी आपण जी भरडून घेतली ना, ही बघा, चाळायची नाही काही नाही ह्याला. त्याच्यात भुसा आहे, पीठ आहे, थोडीशी अशी जाडसर ज्वारी, थोडीशी जाडसर ज्वारी आहे. हे असंच आपल्याला पाहिजे. ज्वारीचे तुकडे असं म्हणजे अर्धे अर्धे ज्वारी असेल ना ती तेवढी काढून टाकायची, मिक्सरमध्ये पुन्हा बारीक करायची, कारण ते शिजायला पाहिजे ना, शिजायला पाहिजे. नाही शिजली तर मग काय होईल, आपले ज्या भातोड्या आपण ज्या पापड्या करतो त्याचे तुकडे होतील, असं होईल. तर हे आहे ना, हे आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचंय आणि सकाळी आपल्याला भातोड्या करायच्या त्याच्या. तर फक्त ज्वारीचा ज्वारीचा भरडा आहे ना तो आपल्याला पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायचा आहे. तर हे मी भिजत ठेवते. ह्याच्या जो भरडा केलाय त्याच्यावर पाणी येईल इतपत पाणी ठेवायचंय आपल्याला आणि सकाळपर्यंत ह्याला भिजत ठेवायचं. तर बघा, रात्रभर जो ज्वारीचा आपण भरड काढून घेतली होती ना, कणी करून घेतली होती मिक्सरवरती, तर ती रात्रभर आपण भिजवून घेतलेली आहे. आणि सकाळी मी त्याच्यातलं पाणी काढून दोन पाणी त्याला धुवून घेतलेले, कारण त्याच्यावरती सगळा असा फेस आला होता आणि ते आंबलेलं होतं ना, त्यामुळे दोन तीन पाणी चांगलं स्वच्छ धुवून घेतलेले त्याला. आणि हा आपला गव्हाचा कोंडा. आता हे दोन्ही आपण एकत्र करायचंय. आता याच्यामध्ये घालायला मसाला मसाला आपल्याला तयार करायचा आहे, ते बघूया आपण पहिल्यांदा, ते आपण करूयात. इथं बघा, लसणाचे दोन कांदे घेतलेले आहेत, तर दोन चमचे जिरे घेतलेले आहेत, हिंग आणि लाल तिखट. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा लसूण आणि हे जे जिरे आहे ना ते मिक्सरवरती बारीक करून घेऊया. चला तर हे जे लसूण आणि जिरं होतं ते आपण बारीक करून घेतलेले. चला तर हे जिरं आणि लसूण आहे त्याची पेस्ट करून घेतलेली आपण. आता हे भुसा गव्हाचा आणि ज्वारीचे जे कणी आहे ते आपण असे मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये घालणार मी एक वाटी पाणी, लागलं तर आणखी घालायचे आपल्याला, मग आणखी लागतंय आपल्याला पाणी. अशी पेस्ट करून त्याची घेतली, एकत्र करून घेतलं मिश्रण, म्हणजे काय होतं, पाण्या उकळत्या पाण्यामध्ये घातलं की त्याची अशी गाठी होत नाही, म्हणून हे एकत्र करून घ्यायचं आधी. तर बघा इथे ह्या भांड्यामध्ये आपण ते पीठ आहे ते शिजवून घ्यायचंय भातोडेच. तर आपण दोन वाट्या घेतली होती ज्वारी आणि चार वाट्या घेतला होता गव्हाचा भुसा, म्हणजे सहा वाट्या. सहा वाट्याच मी ह्याच्यामध्ये पाणी घेतलेले बघा. आणि ह्याच्यामध्ये आपण दोन वाट्या तो भुसा आणि कणी मिक्स करण्यासाठी दोन वाट्या पाणी वापरलेलं आहे. तर ह्या पाण्यामध्येच आपण काय करूया, हिंग थोडासा मी पापडखार घेतलाय पाव चमचा, ऑप्शनल आहे, घालायचा असला घाला, नाही तर नाही घातलं तर चालणार आहे. लाल तिखट आहे ते घालायचं.
मीठ घालायचं चवीनुसार. तीळ घालतोय आपण, तीळ पण ऑप्शनल आहेत. मीठ घालूया, जास्त खारट नाही करायचं. चला तर आता हे गॅसवरती उकळायला ठेवूया पाणी. तर बघा लसूण आणि जिरे होतं ते पण याच्यामध्येच घालायचे, आपलं राहिलं होतं. भांड चांगलं धुवून घालूया. पापड खार पण ऑप्शनल आहे, आमच्या इतर घालत नाही, पण मी थोडंसं घातलेलं आहे कारण ह्या पापड्या जास्त फुलत नाहीत. झाकण ठेवूया म्हणजे लवकर उकळी. तर बघा उकळी आलेली आता. आपण जे आता भुश्याचं मिश्रण केलंय ते घालूया आपण थोडं थोडं. आरामशीर घालायचं, गॅस बारीक केलाय मी. शक्यतो जाडबुडाचं पातेलं घ्यायचं, भांड घ्यायचं कुठलंही. कोथिंबीर वगैरे घालायची असेल तर घालू शकता, त्यात कोण कोण आलं घालताय, पण नाही आम्ही असंच करतो. आता ह्याला सारखं असं हलवत राहायचंय आपल्याला. जरा उकळी आली की गॅस थोडासा मंद करायचा. मंद गॅसवरती आपण याला चांगली त्याला मलाई येईपर्यंत, साई येईपर्यंत शिजवत राहायचंय त्याला. उकळी आल्यानंतर जसं टेस्ट करून बघायचं तिखट मीठ वगैरे. तिखट आवडत असेल तर तिखट घाला, तिखट पण ऑप्शनल आहे. बघा असं हलवत राहायचंय सारखं. नंतर ना गॅस आपल्याला अगदी मीडियम टू स्लो करायचा आणि त्याच्यावरती त्याला शिजवत राहायचंय. गॅस बारीक करूयाच आपण आता. तर बघा ह्या छोट्या भांड्यामध्ये काही ते मिश्रण शिजलं नसतं, ते फुलून वरती आलं असतं, कारण कणी वगैरे शिजल्यानंतर ते फुलून वरती आली असते. त्यामुळे मी दुसऱ्या पातेल्यामध्ये त्याला मोठ्या पातेल्या पातेल्यामध्ये त्याला ओतलेले. आणि आता थोडंसं पाणी पण लागतंय बघा, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी लागतंय. तर मी गरम केलेलं पाणी आहे ते एक अर्धा ग्लास तरी आता ओतणार आहे. तर बघा एक ग्लास भर मी पाणी घातलेलं आहे ह्याच्यामध्ये आणखी, म्हणजे आपण धुवून घातलं होतं ना अर्धा ग्लास, आणखी अर्धा ग्लास घातलाय मी. आणि बाजूला आणखी आपण पाणी ठेवायचंच आहे गरम करत छोट्या पातेल्यामध्ये. कमी वाटलं तर घालायचं, कारण हे फुलून येत असतं ना, ज्वारी शिजल, कणी जी आहे ज्वारीची शिजल तशी फुलणार आहे, ते पाणी मग कमी पडू शकतं.
तर बघा दहा मिनिटं तरी झालेली आहेत कमीत कमी. आणि आपलं हे कोंड्याच्या भातवडीचं मिश्रण आहे ते शिजतंय आता. आणि आपण ज्वारी होती ती चांगली भिजवून घेतली होती रात्रभर, त्यामुळं शिजायलाही कमी वेळ घेणार आहे. जर आपण कच्चच घातलं असतं ना तर शिजायला खूप वेळ लागतो त्याला, त्यामुळे ती नेहमी भिजवून घ्यायचं. मी बघा त्याच्यावरती साय यायला लागली आता. हे बघा म्हणजे आपलं हे मिश्रण आहे ते शिजत आलंय आता. एक पाच सात मिनिटं आणखी आपण शिजवून घेऊया, बघूया म्हणजे कसं झालंय का मिश्रण ते. दहा मिनिटं होऊन गेलेले आहेत. शिजायला करायला अर्धा तास जातोच तरी, वीस पंचवीस मिनिटं तरी जातात. तर बघा पीठ आपलं शिजलेलं आहे आता. हे बघा चांगली मलाई आलेली त्याला, हे त्याला मलाई आली म्हणायचं. हे बघा मलाई आली की पीठ आपलं शिजले असं समजायचं. हे बघा चला गॅस बंद करते मी आता. तर बघा इथं सगळं आपण किती कापड अंथरून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला घालायचे पापड. जास्त पातळ घालायचं नाही, थोडंसं जाडसर असं ठेवायचं. सुती साडी किंवा सुती ओढणी असेल ना ती घालायची. तर बघा आपण केलेले पापड आता हे आता संध्याकाळ झालेली आहे बघा, म्हणजे सहा वाजत आलेले. तर आता आपण हे फोल्ड करून असंच ठेवायचे, हे पापड काढायला जायचं नाही काही नाही, हे चिकटून बसलेले. उद्या सकाळी हे ओढणी जे आहे ते आपल्याला ओली करून पापड काढायचे. त्यामुळं आता हे असंच फोल्ड करून आपण घरात ठेवून द्यायचंय. आणि तुमच्या घरात जर जागा असेल मोठी तर असं तुम्ही हातरून त्याच्यावरती दुसरी ओढणी टाकून ठेवू शकता. मी आता हे असंच फोल्ड करून ठेवणार आहे. उद्या सकाळी आपण ही ओढणी आहे ती थोडीशी ओली करून आपण पापड उलट पलटी करायचे. तर बघा आपण कोंड्याच्या भातोड्या करतोय आणि काल आपण ह्या वाळवून घेतलेले एक दिवस, पण तुम्हाला मी सांगितलं होतं की लगेच हे काढायचं नाही. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे असं ओढणी पालती करायची. हे सांगत नाहीत बघा जास्त करून कोणी व्हिडिओमध्ये, पण आपण बघा बघ सांगतोय सगळं व्यवस्थित सविस्तर. तरी ओढणी आहे ती पालती करायची, उलट्या बाजून पाणी मारायचे आपल्याला. आणि मी किचन कट्ट्यावरती घेतलेलं हे, हे बघा हे चांगलं ओलं करायचं असं, ही पद्धत आहे काढायची त्याला, दुसऱ्या दिवशी सकाळी काढायची. हे चांगलं असं ओलं करून घ्यायचं आणि नंतरच ह्या भातोड्या आहेत त्या आपण काढून घ्यायचे. बघा एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. हे चांगलं ओलं केल्याशिवाय ते निघत नाहीत. पाठीमागच्या साईडनं हे ओलं करायचं. हे बघा भातोडी निघालेली आहे. आता उलट्या साईडनं आपण एक आणखी एक ओढणी किंवा प्लास्टिकचा एखादी कागद असतो तो अंतरायचा बाहेर आणि त्याच्यामध्ये ते सुकायला घालायचे आपल्याला. तर बघा ह्या पद्धतीने सगळं भातोड्या आहेत ते आपण काढून घ्यायचे. जिथं ओलं नाही झालं तिथं ते चिकटून बसणार आहेत. हे बघा झालेच आहे तसं आपलं, जिथं ओलं झालं नाही कापड तिथं ते चिकटून बसते बघा. पण आता व्यवस्थित मी सगळं ते ओलं करून नंतर काढून दाखवते तुम्हाला. हे बघा पाणी मारायचं. किचन कट्टा आपला स्वच्छ आहे, त्यामुळे किचन कट्ट्यावरतीच मी काय केलेलं दिसतंय ना तुम्हाला. तर बघा तीन दिवस वाळवल्यानंतर ह्या कोंड्याच्या भातोड्या आहेत तयार आपल्या खाण्यासाठी. तर बघा किती सुंदर झालेले आहेत आणि मस्त झालेले आहेत, अगदी मस्त पातळ असे झालेले आहेत बघा, आणि खुसखुशीत छान हलक्या फुलक्या झालेल्या आहेत. पौष्टिक अशा कोंड्याच्या भातोड्या आपण केलेल्या आहेत बघा. गव्हाचा कोंडा जो निघतो चिक काढल्यानंतर, म्हणजे बघा ह्याचा कुठंच जे गव्हाचा जो कोंडा होता किंवा गव्हापासून आपण चिक काढून कुरडया केल्या आणि जो कोंडा राहिला होता त्याच्यापासून आपण त्याच्या भातोड्या केल्या, म्हणजे त्याचा आपण टाकलेलं नाही काही त्याच्यातलं. तर बघा आणि या विशेष म्हणजे त्या गव्हाच्या ज्या कुरडया केल्या त्याच्यापेक्षा हे पौष्टिक अशा भातोड्या तयार होतात बघा. खूप पौष्टिक असतात ह्या भातोड्या, कारण हा कोंडा असतो आणि कोंडा आपल्या खाण्यासाठी किती उपयुक्त असं माहिती आहे तुम्हाला, फायबर असतं हे आणि पचनासाठी खूप उपयुक्त असतं. तर ह्या कोंड्याच्या भातोड्या झाल्या आहेत तयार, मस्त झालेल्या आहेत. आणि मी तुमच्या तुमच्या बरोबर पहिल्यांदाच केल्या, कारण नेहमी मला आई करून देत असते, पण ह्या वर्षी मला रेसिपी करायची होती, तुम्हाला दाखवायची पण होती आणि म्हणून मी त्याकडून कोंडा आणला आणि भातोड्या केल्या. पहिल्यांदा पहिल्या प्रयत्नात माझ्या इतके छान भातोड्या झालेले आहेत. तुम्ही पण करू शकता, नक्की ट्राय करा. आणि पाणी जे होतं ते आपण जेवढा कोंडा आणि ज्वारी घेतली होती तेवढंच पाणी घेतलं होतं. नंतर मला एक ग्लासभर एक ग्लास दीड ग्लास पाणी लागलं. तर तुम्ही दीडपट पाणी घाला, म्हणजे तुम्हाला पाणी परत घ्यावंच लागणार नाही. पण थोडंसं पाणी ठेवायचं पातेल्यामध्ये बाजूला आणि ते शिजवायची प्रक्रिया व्यवस्थित झाली तुमच्या कोंड्याच्या भातोड्या चांगलंच होणार. तर बघा तेल गरम करायला ठेवले, तेल चांगलं गरम होऊ द्यायचंय. कुठलाही तळणीचा पदार्थ तळायचा असेल वाळवणाचा तर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, नंतर गॅस बारीक केला तरी चालतं. हे बघा दिसत असेल तुम्हाला. आता ह्या भातोड्या म्हणाल तर अशा काही तवाभर कढईभर फुलत नाहीत, फुलत नसतात जास्त या भातोड्या, तिथल्या तिथंच त्या तळल्या जातात. हे बघा तिथल्या तिथंच तळल्या जातात त्या. मग खायला मात्र एक नंबर लागतात, खमंग खुसखुशीत, भाजल्या तर एकच नंबर. हे बघा झाली तळून. तर बघा मस्तपैकी तळून पण तयार आहेत आपल्या मस्त भातोड्या. हे बघा किती छान झालेले आहेत, मस्त खुसखुशीत अशा. हे बघा मस्त अशा नक्की ट्राय करा ह्या वर्षी वाळवणामध्ये कोंड्याच्या भातोड्या, टेस्टी आणि हेल्दी अशा, पौष्टिक अशा, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर सगळ्यांनी पटपट लाईक करून टाका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बघा दिसतंय, हे बघा तर शेंगा पण ठेवलेले आहेत मी, आणि शेंगा बरोबर खा एकदा आणि नंतर कमेंट करून सांगा किती छान लागतात त्या भातोड्या, मस्त अगदी अगदी ह्याच भातोड्या नाही तर मक्याच्या ज्वारीच्या भातोड्या सुद्धा खूप सुंदर लागतात शेंगा बरोबर. ते खाऊन बघा, नक्की छान लागणार तुम्हाला आणि आवडतील आवडतील पण. तर रेसिपी आवडली असेल तर पटपट लाईक करायचंय सगळ्यांनी, नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायचंय आणि आपल्या ज्या रेसिपी आहेत तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करायच्या. पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.